नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आज दुपारी अडीचच्या सुमारास नाशिक-मुंबई महामार्गावरील नवीन कसारा घाटात भल्या मोठ्या कंटेनर वाहनासह पाच कार गाड्यांचा विचित्र अपघात झालाय. या अपघातातील नऊ जखमींना कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलंय. नाशिक महामार्गावर मुंबईकडे जाणाऱ्या कंटेनरने समोर चालणाऱ्या पाच कार गाड्यांना पाठीमागून जोरदार धडक दिली आहे. या विचित्र अपघातात मारुती सियाज, ह्युंडाई किया, मारुती बलेनो आणि मारुती स्विफ्ट या गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. लोखंडी खांब घेऊन मुंबईच्या दिशेने निघालेल्या कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने नवीन कसारा घाटातील तीव्र उतार वळणावर असलेल्या धबधबा पॉईंटच्या अलीकडे हा अपघात झालाय. खुशबू पेठा, जितेन पिटाडिया, फाल्गुनी पिटाडिया, विनीत मेहता, दिव्या मेहता, प्रमित सी, हिनल उज्ज्वला कोडाप्पे, विवेक कोडाप्पे या नऊ जखमी रुग्णांवर कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आलाय. त्यापैकी दोन गंभीर रुग्ण खासगी रुग्णालयात दाखल झाले. रविवारचा दिवस असल्याने मुंबई नाशिक महामार्गाच्या दोन्ही वळणांवर वाहतूक मोठ्या प्रमाणावर होती. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.